एक वारकरी होता. खूप गरीब परिस्थिती होती, पण तो कधी पंढरपूरची वारी चुकवत नव्हता. मग त्यानं बँकेचं कर्ज काढलं होतं आणि अशीच वारी होती उद्यावर आलेली. मग बायकोला म्हणला की म्हणला आता उद्या पंढरपूरची वारी आहे म्हणला, मी जातो म्हणला वारीला. तेव्हा बायको त्याला हातपाय जोडायला लागली की अहो तुम्ही वारीला चाललेत म्हणली, बँकेचे लोक उद्या येणार आहेत म्हणली, घरावर जप्ती येणार आहे म्हणली. तुम्हाला माहिती आहे का जप्ती म्हणजे काय? तर जी पैसे घेतलेले असते ते पैशाच्या व्याजात आपल्या घरावरचे पत्रे पित्रे काढून नेतात. तर बायको रडायला लागली, नका ओ जाऊ धनी म्हणली वारीला, अहो लोक उद्या ते आल्यानंतर आपलं घर उघडेवर होईल म्हणली, पत्रे पित्रे काढून नेतील, मी काय करू? तेव्हा त्यानं बायकोला समजावलं, अगं म्हणला मी माझ्या माऊलीच्या वारीला जातोय, माझ्या बापाच्या वारीला जातोय, तोच तारणहार आहे, तोच बघणार आहे म्हणला, येऊ दे की जप्ती, तू काय घाबरतीस, अगं आबाळाचं एवढं मोठं छत आहे की म्हणलं आपण त्याच्या खाली बसूत, पण मी वारी चुकवणार नाही म्हणला काही केल्या. मग तो वारीला निघून गेला. मग वारीला गेला, मस्त पांडुरंगाचं दर्शन फिर्शन घेतलं, डोळे भरून पांडुरंगाला बघितलं, वापस आला घरी. बायकोला विचारलं, काय ग कारभारीन, जप्तीचे माणसं बँकेचे आलते का जप्ती पिप्ती ते घ्यायला? तिनं सांगितलं, नाही हो म्हणली, काय आले नाहीत, आज येतील. मग त्यानं इकडून तिकडून पाच पन्नास पाच पन्नास करून आपलं पैसे जमा केले आणि बँकेत गेला. आणि बँकेतल्या मॅनेजरला म्हणला की साहेब म्हणला, हो का ही माझ्यावरचं जी काय कर्ज आणि त्याचं व्याज धरा म्हणला. तेव्हा बँकेतल्या मा मॅनेजरनं चकित होऊन त्या बुवाकडं बघितलं, म्हणजे त्या वारकरीकडं. अहो म्हणला, तुम्ही काय येडे फिडे झाले का काय म्हणला, काल तर येऊन तुम्ही सगळं कर्जाचे पैसे रक्कम जमा करून गेले की म्हणलं बँकेत, आणि आज अनेक परत तुम्ही रक्कम द्यायला कसे काय आलेत म्हणला, येडबीड लागलं का काय तुम्हाला म्हणला, अहो काल तुमचे पैसे जमा झाले म्हणून तर आम्ही तुमच्या घरी जप्ती घेऊन आलो नाहीत म्हणले. तो तिथून गप्प निघून आला, कारण सगळी गोष्ट त्याच्या लक्षात आली. बायकोपशी आला, बिचाऱ्यानं गुडघे टेकले आणि पांडुरंगाला हात जोडले, धन्य आहेस रे पांडुरंगा माय बापा, तुलाच सगळीची चिंता आहे म्हणला. कारण त्याच्या लक्षात आलं होतं की पांडुरंगानं त्या वारकऱ्याचं रूप घेऊन त्याचं बँकेत जाऊन कर्ज फेडलं होतं. कारण त्या वारकऱ्याचं जी निस्वार्थ पांडुरंगावरचं प्रेम होतं, त्या प्रेमाचा वेडा पांडुरंग होता. कारण काय म्हणतात ना, देव भक्तीचा भुक्याला याचा दुष्काळ तयाला. देव कधीच तुम्हाला म्हणत नाही हो की माझे दानपेट्या भरा, मला नारळ फोडा किंवा माझी पूजा करा, बिलकुल नाही. तुमच्या मनात फक्त देवाविषयी आदर, भाव, प्रेम असणं आणि तुमच्या मुखात देवाचं नाम असणं गरजेचं आहे. देव कधीच तुम्हाला म्हणत नाही की माझ्या दानपेटीत तुम्ही पैसे टाका. अहो तो जगाचा पोशिंदा आहे.
जगाचा सगळं भागवणारा देव आहे, तर तुमच्या पैशाची त्याला काय गरज आहे? आजकाल काय होतंय, देव दिसत नाही, देवच नाही म्हणतात. अहो तुमच्या मनात मरणाचं काळं पातं, मरणाचं पाप, तुम्ही मरणाचे पाप करणार आणि तुम्हाला देव कसा भेटणार? देव फक्त तुम्हाला शिक्षाच देणार. म्हणून देवाची भक्ती करायची असेल ना तर सढळ मनानं भक्ती करा, पोटात कुठलं पाप नाही धरता भक्ती करा. तुम्ही देवाची भक्ती केली ना तर त्याचं फळ तुम्हाला देणार आणि कायम देव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार, अगदी ह्या वारकऱ्यासारखं.